Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. भारताची टेनिस स्टार सानिया मिर्झा ही राजकीय कोर्टवर उतरण्याची शक्यता आहे. ती हैदराबादमधून काँग्रेसच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. तसे झाल्यास सानियाची लढत एमआयएमचे नेते असदुद्दीन ओवैसी यांच्याशी होणार आहे. नुकत्याच झालेल्या काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत काँग्रेसने गोवा, दमण आणि दीव, तेलंगणा, यूपी आणि झारखंडमधील 18 उमेदवारांच्या नावांवर शिक्कामोर्तब केलं आहे. यावेळी हैदराबादच्या उमेदवारीसाठी सानियाच्या नावावर चर्चा झाल्याचं समजतं. आगामी लोकसभा निवडणुकीत सानियाच्या लोकप्रियतेचा फायदा उचलण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार काँग्रेस नेते मोहम्मद अझरुद्दीन यांनी सानियाचे नाव सुचवल्याचे समजते. अझरुद्दीन आणि सानियाचे कौटुंबिक संबंध आहेत.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.